महायुती सरकारमधील भ्रष्ट आणि कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी करावी या मागणीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं राज्यव्यापी जनआक्रोश आंदोलन आयोजित केलं होतं. या आंदोलनाचा एक भाग म्हणून आज Kolhapur आतील ठाकरे शिवसेनेनं तावडे हॉटेल इथं रस्ता रोको आंदोलन केलं. त्याचबरोबर पोलिसांचा बंदोबस्त भेदून महामार्ग रोखण्याचाही प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी बळाचा वापर करून तो प्रयत्न हाणून पाडला. राज्यातील महायुती सरकारमधील काही मंत्र्यांच्या आणि आमदारांच्या वादग्रस्त आणि आततायी वर्तनामुळे विरोधी पक्षाकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होतीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमधील कलंकित मंत्र्यांना हटवावं अशी मागणी करत शिवसेना ठाकरे गटानं आज राज्यव्यापी जनआक्रोश आंदोलन केलं. तावडे हॉटेलजवळ ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. रमी खेळणारे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, सभागृहात रोख रकमेची बॅग घेऊन येणारे आमदार संजय शिरसाट, आमदार निवासस्थानातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण करणारे आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या घोषणा देत कार्यकर्त्यांनी अचानक महामार्ग रोखण्याच्या उद्देशानं पंचगंगा पुलाकडे धाव घेण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांचा प्रयत्न हाणून पाडला.
महाराज की जय, जय भवानी, जय भवानी, उद्धव साहब तुम आगे बढ़ो, उद्धव साहब तुम आगे
सुमारे एक तास महामार्गावर आंदोलनाचा हा गोंधळ सुरू होता. परिणामी रस्त्याच्या चारही बाजूला मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात संजय पवार, विजय देवणे, राजू यादव, शशी बिडकर, किरण पडवळ यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.